पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून निरंजनजींनी मला काल फोन केला होता की मी येणार आहे नक्की, त्याप्रमाणे ते आले. आपल्या सगळ्यांचे निश्चितपणे मी आभारी आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळं करायला गिरीश तुळपुळे एकटा करू शकणार नाही याची मलाही जाणीव आहे. पण आमच्या फेडरेशनच्या लोकांनी प्रचंड साथ मला दिली की ज्याच्यामध्ये आमचे सेक्रेटरी असतील, संतोषजी असतील, जी असतील, आमचे सगळी मंडळी ही अतिशय मेहनत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये घेतली. आणि विशेष करून हे जे काही 49 लोकांना आम्ही सिलेक्ट केलेले आहेत, 123 अर्ज आमच्याकडे आलेले होते, त्याच्यातले 49 लोकांना सिलेक्ट केले. हे सिलेक्शन फार कठीण होतं, ह्याचे निकष बनवणं फार कठीण होतं. ह्या निकषांप्रमाणे त्याचे सगळं ऑब्झर्वेशन करणं, स्कॅनिंग करणं, स्क्रुटिनी करणं अतिशय कठीण काम होतं. म्हणजे पहिल्या दिवशी तर आम्ही सलग 8 तास बसलो होतो. संतोषजींचं बोलणं आहे, आयुष्यभरात 8 तास नाही एका खोलीत काढली मी. तर हे सगळ्या निकषांप्रमाणे, आणि त्यामध्ये सुद्धा खरंच सांगतो तुम्हाला सुभाषराव, त्यामध्ये कमळनागरीचा ज्या वेळेला प्रस्ताव समोर आला तर मी आणि आमचे मित्र सतीशजी निघून गेलो, इम्पार्शल राहावं याच्यासाठी. अशी प्रसंग काही आलेले होते. त्या ह्याच्यामध्ये निकष तयार करायला आणखीन काही माणसं आम्ही जोडली आणि मग त्याच्यात लक्षात आलं अरे की आपण संचालक जे आहोत ते आम्हाला फार जुजबी ज्ञान आहे मॅडम. खरं ज्ञान जे आहे कॅमल्स रेटिंगचं खरं ज्ञान ज्याचं आहे किंवा कॅमल्सचा शेवटचा जो भाग आहे की ज्याच्यामधनं काही लक्षात येतं की इथे मार्क यांचे कमी केलेले आहेत. मी तर पहिल्यांदाच ती लिस्ट पाहिली, ते कॅमल्सचं रेटिंग बनवायला मी आणि काकाच त्या समितीमध्ये होतो. पण शेवटचा जो भाग होता की बा एखाद्या संस्थेमध्ये अपहार झाला असेल तर 15 मार्क त्याचे कमी होतात, हा मी शेवटचा भाग कधी बघितलाच नव्हता. त्याच्यामुळे एक संस्था खरोखरच ती काय म्हणतात ते मार्क मिळाले ते चांगले, पण शेवटचा भाग आमच्या नवीन आलेल्या माणसाने बघितल्याबरोबर अरे ती एकदम <clears throat> number 3ला गेली ना. त्यामुळे आमचे कुलस्वामी पतसंस्थेचे बाळासाहेब चव्हाण असतील DGM, किंवा आमच्या खेडच्या भरणा नाक्यावरची संत सेना नाभिक समाजाची जी संस्था आहे त्याचे संदीप तांबे असतील, या सगळ्या तज्ज्ञांना इन्क्लूड केलं. मग लक्षात आलं या तज्ज्ञांचं एवढ्यानीच भागणार नाहीये. मग महिलांच्या पण संस्था आहेत आमच्याकडे, मग महिलांच्या संस्थेमधनं आपल्याला 4 नंबर द्यायचे आहेत, म्हणून आम्ही कांचन गौरी डोंबिवलीची पतसंस्था आहे ते आम्ही उर्मिलाताई प्रभुगटे मॅडमला बोलवलं. ह्या सगळ्यांचा एक संच आम्ही उभा केला आणि मग ते काम स्क्रुटिनीचं आम्ही पूर्ण केलं. आमच्या दृष्टीने निष्पक्षपाती, चांगल्या पद्धतीने, कोणावर होणार नाही, काहींच्यावर निश्चित झाला असेल अशी कल्पना आहे, पण त्यांचंही समाधान होईल बाकीच्यांचे गुण पाहिल्यानंतर, अशा आशेने आम्ही हे तयार केलेलं आहे. मी आमच्या सगळ्या टीमला जरा उभं राहून आपल्याला अभिवादन करायला सांगतो. तुम्ही टाळ्या वाजवून सत्कार करावा. सगळ्या संचालकांनी, सतीशजी उभे राहा. जर कोणाला काही दोष आढळलाच असेल तर ह्या सगळ्यांना द्यायचा, म्हणजे मला एकट्याला नाही द्यायचा. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांनी खरोखर भरपूर मेहनत घेतलेली आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये डेकोरम वाढला पाहिजे. नुकतेच आम्ही या शिर्डीला जाऊन आलो होतो. काकांचं सगळेच भव्य दिव्य असतं काम, सगळे मोठमोठे कम्प्युटरवाले, आणखीन काही इलेक्ट्रिकलवाले, सगळे काही लोक ॲप्रोच व्हायला लागली. मग सगळ्यांना म्हटलं की चला तुमचा स्टॉल आपण बाहेर उभा करूया. मग ह्या सगळ्यामध्ये 10 लोकांनी आम्हाला स्टॉलसाठी सांगितलं आम्ही करू, आम्ही तुम्हाला काही आवश्यक तेवढी मदत करू. मग असं ठरलं की काही पतसंस्थांनी म्हटलं की अरे आम्हाला प्रत्यक्ष स्टेजवर यायला मिळणार नाही, पण आम्हाला तुमचं स्वागत कुठेतरी करायला द्या ना रस्त्यामध्ये. अगदी असाच शब्द 2 जणांनी वापरला. मग म्हटलं चला तुम्हाला रस्त्यामध्ये स्वागत करून देतो, म्हणून रस्त्यामध्ये स्वागताच्या कमानी आम्हाला मिळाल्या टाकायला. असं सगळ्यांचं म्हणून सर्वे सुखिनः संती असं जे झालं आमचं, असं आज स्थितीत आहे. या सगळ्या ह्याच्यात आपण सगळेजण आलात, कारण आपल्या सहभागाशिवाय हे सर्व कठीण होतं. आपण सगळे मोठ्या प्रमाणात आलात. म्हणजे मी आणि काल आमची व्यवस्थापिका संध्यानी परवा संध्याकाळी एकदा ज्यावेळेला आढावा घेतला त्यावेळेला कोथमिरे साहेबांचं जे पहिलं लेक्चर होतं त्या लेक्चरला 211 लोक येतील असा आमचा अंदाज होता. 227 लोक काल उपस्थित होती आणि आजच्या कार्यक्रमाला 328 लोक येतील असा अंदाज होता. आत्ता मापलेलं नाही, पण 410 वगैरे संख्या आलेली असेल. अतिशय चांगला पॉझिटिव्ह असा मोठा रिस्पॉन्स आपण सगळ्या.
काही चुका झालेल्या असतील त्या माझ्या व्यक्तिगत आहे असं समजा किंवा माझ्या फेडरेशनच्या संचालकांच्या व्यक्तिगत आहे असं समजा, फेडरेशनची चूक काहीही नाही.
धन्यवाद सन्माननीय तुळपुळे सर. यानंतर व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी यांच्या सत्कार ही सहकाराची अर्थातच यशोगाथा पुढे नेण्यासाठी हे सर्व प्रतिनिधी या नात्याने निवडणूक प्राधिकरण पुणेचे आयुक्त आणि महाराष्ट्राचे माजी सहकार आजचे खऱ्या अर्थानं कवडे साहेब कसे आहेत हे अनुभवाला तुम्हाला सगळ्यांना त्यांच्या विनंती व्यासपीठावरती मी नंदकुमार चाळके यांना या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थानं सर्वोत्तम दिशा देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये आणि कवडे साहेब जसं तुम्ही म्हणाला होतात की कार्यक्रमाला बुके न देता असणारं हे पुस्तक देऊन या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या मान्यवरांचं स्वागत. ठिकाणी सन्मान केला जाईल. मी सतीशचंद्र मी उचित मानसन्मान आणि स्वागत करायचं आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आदरणीय काकासाहेब या व्यासपीठावरती आजचे प्रमुख मान्यवर या नात्याने उपस्थित. सर्वांना खऱ्या अर्थानं आपण जेव्हा कोकण म्हणतो तेव्हा या कोकणाला त्याच ज्ञानाच्या परंपरेमध्ये अनेक सारे मान्यवर येतात. त्यातील सहकारातले असतील, राजे मध्ये मांडले ते सन्माननीय आमदार निरंजन डावखरे सर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांचाही या ठिकाणी यथोचित मानसन्मान केला जाईल. मी फ्रँकलिन सेरेजो यांना विनंती करतो की आपण ठिकाणी स्वागत करायचं आहे. आयोजकांच्या वतीने फ्रँकलिन सेरेजो या ठिकाणी स्वागत करतील, यथोचित मानसन्मान करतील सन्माननीय आमदार निरंजन डावखरे यांचा.
व्यासपीठावरती उपस्थित असणारे आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं आपण म्हणूया की 2 दिवसीय, जसं क्रिकेटमध्ये असतं ना की test, one day, T20, so काल जो खऱ्या अर्थानं T20चा सामना जो सुरुवातीला झाला त्याच्यामध्ये man of the match आणि ते सदैवच असतात ना, असे आदरणीय कोथमिरे साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. हां, येस, हां, ऑलवेज, <laughs> सो ऑलवेज यंग म्हणून जी भूमिका पार काढतात आणि सहकाराला सुद्धा यंग ठेवण्यासाठी सदैव अर्थातच आपल्याला बूस्टर डोस देतात, असे आदरणीय कोथमिरे साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी विनंती करतो या ठिकाणी राजेशजी प्रधान यांना की आदरणीय कोथमिरे साहेबांचं यथोचित मानसन्मान आणि स्वागत आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करायचं आहे. राजेशजी प्रधान यांना विनंती असेल की आयोजक या नात्याने आपण शैलेशजी कोथमिरे सर यांचं या ठिकाणी आणि काल ज्यांना ज्यांना साहेबांचं भाषण आवडलं असेल, त्यांचं मार्गदर्शन आवडलं असेल, त्यांच्याकडून टाळ्या तर जरूर आल्या पाहिजे. मग कोथमिरे साहेबांनी असाध्य ते साध्य जे पुस्तक लिहिलेलं आहे, खऱ्या अर्थानं प्रत्येकाने ते वाचलं पाहिजे आणि किमान एकदा वाचल्यानंतर तुम्हाला ते 4 वेळा वाचावंसं वाटेल अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे. आणि मला वाटतं अशा पुस्तकातून अनेक सहकाराला पुढे नेण्यासाठी आपल्याला सुद्धा एक वेगळी दिशा मिळेल. व्यासपीठावरती उपस्थित असणारे पुढच्या मान्यवरांकडे मी वळतो. व्यासपीठावरती उपस्थित असणारे कमळनागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष नंदकुमार चाळके यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जाईल, सन्मान केला जाईल. मी गिरीजी तुळपुळे सर आपणासच विनंती करतो की नंदकुमार चाळके सर यांचं या ठिकाणी यथोचित मानसन्मान आणि अर्थातच त्यांनाही या कार्यक्रमाचे प्रायोजक या नात्याने राहिल्यानंतर आपण कमळचे या ठिकाणी धन्यवाद देऊया. व्यासपीठावरती उपस्थित असणारे प्रशांतजी यादव साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत केलं जाईल, यथोचित मानसन्मान केला जाईल. मी विनंती करतो सतीश पाटील सर यांना की आपण यादव सरांचं या ठिकाणी यथोचित मानसन्मान आणि स्वागत आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमच्या रायगड जिल्ह्यातील सहकारी आणि आता महाराष्ट्राच्या फेडरेशनचे उपकार्याध्यक्ष आदरणीय सुरेश पाटील सर यांचंही या ठिकाणी यथोचित मानसन्मान आणि स्वागत केलं जाईल. मी संतोषजी इचके यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय सुरेश पाटील सर यांचं या ठिकाणी यथोचित मानसन्मान आणि स्वागत करायचं आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शाब्दिक स्वरूपामध्ये आता मी स्वागत करतोय आणि विनंती करतो आदरणीय काकासाहेब यांना की आपण.
आहे.
केलं, परंतु आज एक खूप चांगला योगायोग आहे की दोन माजी सहकार आयुक्त व्यासपीठावर उपस्थित आहेत, सन्माननीय कवडे साहेब, सन्माननीय शैलेशजी कोथमिरे साहेब. त्याचप्रमाणे डावखरे साहेबांसारखा एक अभ्यासू आमदार, तर आमचे पतसंस्था मतदारसंघाचे सुद्धा तुम्हीच प्रतिनिधी आहात, असं अतिशय नीटनेटकं आणि चांगलं संयोजन करण्याची आप्पांची जी काही सवय आहे ती आप्पांनी सांगितली तसं 14 वर्ष आम्ही बरोबर काम केलेलं आहे. ते गिरीशजी तुळपुळे, माझे राज्य फेडरेशनमधील सहकारी आणि उपकार्याध्यक्ष सुरेशजी पाटील, आप्पांनी सांगितलं की त्यांनी सुद्धा माझ्यावर 7 वर्ष काम केलेले, म्हणजे 14 आणि 7 21 वर्ष, म्हणजे मी किती वर्ष काम करतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कोकण चेअरमन चाळके साहेबही व्यासपीठावर आहेत आणि सर्वच व्यासपीठावर आणि समोर बसलेल्या माझ्या सहकारी चळवळीतील बंधू आणि भगिनींनो, खरं तर बोलण्यासारखे खूप विषय आहे. कवडे साहेब, तुम्हाला दिलेला जो विषय आहे उद्याचे तुम्ही, या विषयावर मला बोलणं खरं तर खूप आवडलं असतं, परंतु प्रशिक्षणाच्या निमित्तानं आपण आता प्रशिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. प्रशिक्षणाच्या निमित्तानं त्या विषयावर एखाद्या दिवशी तुमच्याशी मी निश्चितपणे संवाद साधील. परंतु आज कवडे साहेबांनी जे जे काही विषय या ठिकाणी ज्या ज्या विषयावर बोलले, विशेषतः कर्माच्या सिद्धांतावर कवडे साहेब बोलले. साहेब, आम्ही सगळं हा कर्माचा सिद्धांत पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. पतसंस्था चळवळीत काम करणं हे आमचं कर्म आहे आणि ते करण्याचं मध्ये आहेत, परंतु इतर आम्ही कोणीही कुठल्याही राजकीय गिरीश तुळपुळे असोत की शरद पाटील साहेब असोत, आम्ही पतसंस्था माणूस आहे, तसं आम्ही या पतसंस्था चळवळीला वाहिलेलो आहोत. घरी आम्ही सेटल.
निमित्ताने दोन्ही माजी सहकार्यकर्त्यांना विनंती करीन मी आता. असतात, काही बाबतीमध्ये वादही होतात, आम्ही तुमच्याशी भांडतो, पण सांगायला मोठा आनंद वाटतो. कवडे साहेबांशी पण आमचे तितक्याच आपुलकीनं आणि तितक्याच आदरानं मला परखड बोल, परंतु तितकंच आत्मीयता कोथमिरे साहेबांना या सहकार चळवळीबद्दल आहे. विशेषतः सोलापूर जिल्हा मध्यवर्ती आणि त्यामुळे पतसंस्था चळवळ, बँकिंग चळवळ असो की पतसंस्था चळवळ असो, याचा एक नावलौकिक वाढायला कोथमिरे साहेबांमध्ये सुद्धा निश्चितपणे. 31 डिसेंबरचा त्यांनी उल्लेख केला, वर्षाअखेरीचा. वर्षाअखेरीसमध्ये कवडे साहेबांनी सांगितलं की वर्षाअखेर आणि नवीन वर्षाचं आगमन हा काही करीत बसतो. कवडे साहेब, मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगू इच्छितो, आंतरराष्ट्रीय स्वरूपाची सहकार परिषद घेतली, समोर 10,000च्या वर प्रतिनिधी उपस्थित होते. हरिभाऊजी बागडे की जे मंत्र्यांना शपथ देतात, पतसंस्थेचं काम, चळवळीचं काम प्रामाणिकपणे करू, पारदर्शीपणे करू, या आंतरराष्ट्रीय वर्षामध्ये आम्ही निश्चितपणे करू. अनेक संकल्प आहेत, पण या करत असताना सहकार खात्याने जी काही बंधनं आपल्याला घालून दिलेली आहेत ती सुद्धा पाळण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आम्ही संघटना म्हणून या संस्थेमध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण निश्चितपणे केला पाहिजे. सर, मी आपल्याला सांगू इच्छितो, सहकार हे आमचं दैवत आम्ही समजतो. म्हणजे मी तर माझ्या पतसंस्थेच्या इमारतीलाच नाव दिलेलं आहे सहकार मंदिर. संस्थेच्या शेजारी एक मारुतीचं मंदिर आहे, गावातले सगळे लोक तिथे दर्शनाला येतात. मी त्या ठिकाणी दर्शनाला जात नाही, पण माझ्या पतसंस्थेची पायरी चढताना त्या जो काही माझा लोगो आहे समोर लावलेला, त्या लोगोला मी नमस्कार करतो, त्याला अगरबत्ती लावतो. दैवत म्हणूनच आपण सगळ्यांनी मित्रांनो या दैवताची निश्चितपणे पूजा केली पाहिजे.
मागण्या काही फारशा रिपीट करणार नाही, परंतु कवडे साहेब आणि कोथमिरे साहेबांना एक विनंती मध्ये निश्चितपणे मान आहे. या आपल्या शब्दाचा, आपल्या वजनाचा कर वर्षामध्ये साथ द्यावी. खूप चांगल्या चांगल्या कल्पना कवडे साहेबांनी बोलले. आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यामध्ये संवेदना नसते असं त्यांनी सांगितलं, अगदी बरोबर आहे मित्रांनो. परंतु आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा प्रयत्न घडवायचा माझ्या संस्थेमध्ये प्रयत्न केला. माझ्या पतसंस्थेमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाचं स्वागत रोबोटद्वारे करायचा प्रयत्न मी सुरू केलेला आहे. आमच्या भागात वर्तमानपत्रात बातम्या आलेल्या आहेत. संस्थेच्या दारामध्ये एक मी आपली काय सेवा करू शकतो हे विचारेल आणि त्याचं जर डिपॉझिट टेबलवर काम असेल त्याला किमान डिपॉझिट टेबलपर्यंत घेऊन जाईल, त्याला कर्ज पाहिजे असेल तर हे झालं रोबोटचं काम. परंतु याला संवेदना कशा द्यायच्या? कर्मचाऱ्यानं स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून त्याला एक विनयाची वागणूक द्यायची की त्या ग्राहकाला पाण्याचा ग्लास दिलाच गेला पाहिजे, चहाचा कप दिलाच गेला पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आपली संवेदनशीलता याचा समन्वय करायचा येथील माझे कार्यकर्ते मला साथ देतील याच्या प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. सर, आपण आणखी एक उदाहरण दिलं वैद्यकीय क्षेत्राचं, की एखादं ऑपरेशन महाराष्ट्राच्या जनतेसमोर मोठ्या प्रमाणामध्ये केलं पाहिजे. विशेषतः चिपळूण नागरीचे चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित आहे. मी आपल्यालाही सांगतो, हा इथं बसले, हा हे चिरंजीव आहेत आपले जावे, परंतु चिपळूण थोडंसं दूर असल्यामुळे पतसंस्था तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर एखादं चांगलं प्रेझेंटेशन जर तुम्ही तुमच्या संस्थेचं तयार केलं तर मित्रांनो आपल्याला मार्केटिंग केलं पाहिजे. दुर्दैवानं मार्केटिंग करायला आपण कमी पडतो. एक मार्केटिंगमध्ये एकच बाब आपल्या लक्षात आणून देतो, आपण सोनं मोठ्या प्रमाणात करतात, नावही घ्यायला हरकत नाही. मुथूट फायनान्स आम्ही कर्ज पुरवठा करतो, पण मार्केटिंगमध्ये आम्ही कुठेतरी मित्रांनो कमी पडतो.
कंपन्या ज्या आहेत, तुम्ही या खाजगी कंपन्यांचा कोणताही कर्ज खात्याचा खाते उतारा काढून बघा, 26 ते 30% आत त्यांचा कर्जाचा व्याजदर पडत नाही. मित्रांनो, 8, 10, जास्तीत जास्त 12% व्याजदराने कर्ज देतो. हा जो 12%चा गॅप आहे, हा 12%च्या गॅपचं मार्केटिंग आपल्याला करायचं आहे. सर, मी आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेमध्ये एक मुद्दा मंत्री महोदयांसमोर असा हेडलाईट केला की महाराष्ट्रातल्या पतसंस्थांनी किमान 25,000 कोटी रुपयाचा कर्ज पुरवठा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला सोने तारणाच्या माध्यमातून केलेला आहे. 25,000 कोटीचा विचार जर केला, 12% जर विचार केला तर महाराष्ट्रातल्या जनतेचे किमान 2700 ते 2800 कोटी रुपये तुम्ही आम्ही मित्रांनो वाचवतो महाराष्ट्राच्या जनतेचं. पण याचं मार्केटिंग करायला आपण कुठेतरी कमी पडतो. या मार्केटिंग करता खूप खर्च करायची आवश्यकता आहे अशातलाही भाग नाही. सामाजिक कामाच्या माध्यमातून मार्केटिंग कसं करता येतं हा सुद्धा एक प्रशिक्षणाचा 2 तासाचा विषय आहे. आप्पा, तुम्ही पुन्हा संधी दिली तर त्या विषयावर सुद्धा प्रशिक्षणामध्ये आपण निश्चितपणे काही सांगू शकू. आप्पा, आणखी एक मुद्दा मांडला तुम्ही, महिलांना प्राधान्य मिळालं पाहिजे. आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये 8 तारखेला आम्ही जी परिषद घेतली, 8 देशांच्या प्रतिनिधींची परिषद घेतली, त्यामध्ये आम्ही हाच मुद्दा हायलाईट केला की महिलांना आणि युवकांना सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये कसं आकृष्ट करता येईल. महिलांबरोबर युवकांना सुद्धा आज पतसंस्थांच्या चळवळीमध्ये जर अत्याधुनिक तंत्रज्ञान आणायचं असेल, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणायची असेल तर या चळवळीमध्ये तरुण आलेच पाहिजे. मी तर माझ्या भाषणामध्ये अनेक वेळा सांगतो, आपापल्या मुलांना, आपापल्या सुनांना, आपापल्या जावांना या चळवळीमध्ये आपण निश्चितपणे आणलं पाहिजे. भले घराणेशाहीचा आरोप झाला तरी चालेल, पण आपल्या मुलांना आपण या चळवळीमध्ये आणलं पाहिजे. आमच्या सुरेश पाटलांचं उदाहरण घ्या. अभिजित पाटील मला वाटतं आहे या ठिकाणी. अभिजित पाटलानं ज्या त्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेमध्ये प्रेझेंटेशन केलं ते बघून परदेशातले पतसंस्था चळवळीतले प्रतिनिधीसुद्धा अवाक झाले. तेव्हा हे युवकही या ठिकाणी आले पाहिजे. पण सर, आमच्या युवकांना जेव्हा आम्ही विचारतो की तुम्ही या चळवळीमध्ये या, युवक विचारतात आम्हाला करिअर करायचं आहे, आम्हाला आयुष्य घडवायचं आहे, आम्हाला पैसे कमवायचे आहेत, ही तुमची चळवळ आम्हाला काय देणार? मराठी भाषेमध्ये ते म्हणतात, तुम्ही आयुष्यभर फुकट फौजदाऱ्या केल्या, आम्ही नाही करणार, आम्हाला आमचं करिअर करायचं आहे. तेव्हा तावरे साहेब नवीन सहकार आयुक्त यांच्यासमोर मी कल्पना मांडली, किमान युवकांना तरी पतसंस्था चळवळ, एखादी संस्था अडचणीत आली तर तोट्याला जबाबदार कोणाला धरलं जातं मित्रांनो? तुम्हाला आम्हाला. संचालकांकडून हा तोटा वसूल केला जातो. मग संचालकाला नफ्यामध्ये 1-2% का होईना भागीदारी जर मिळाली तर युवक या चळवळीकडे निश्चितपणे आकर्षित होतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मी सगळ्यांच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो की याच्यावर सुद्धा आपली चर्चा होणं स्वाभाविक आहे किंवा व्हायला पाहिजे अशा प्रकारच्या चर्चा.
मल्टीस्टेट ॲक्टमध्ये एक आता सुधारणा झालेली आहे. नाममात्र सभासदांचे व्यवहार करणं आपल्याला आता बंद झालेलं आहे. पण मल्टीस्टेट ॲक्टमध्ये जी काही सुधारणा झालेली आहे, त्या ॲक्ट अन्वये पतसंस्थांमध्ये नॉन व्होटिंग शेअर्स ही एक संकल्पना आलेली आहे. ज्याला मतदानाचा अधिकार नाही अशांना सुद्धा आपल्याला सभासद करून घेता येईल, अशा प्रकारची एक वर्गवारी त्यामध्ये करून घेण्यात आलेली आहे. नॉन वोटिंग शेअर जर आपण केले, आपल्यामध्ये जो काही सभासद नसलेल्यांचा विनाकारण हस्तक्षेप होतो तोही कमी होईल आणि आपणच जास्त रकमेचे जर भाग त्या ठिकाणी धारण केले, संस्थेला जो काही 15%च किमान आपल्याला लाभांश वाटपाला जी काही परवानगी आहे तोच जर आपल्याला 25% मिळाला तर आपण भाग भांडवलात गुंतवणूक करू, आपलं भाग भांडवलही वाढेल, आपला स्वनिधी वाढेल. अशा प्रकारच्या या जी काही प्रॅक्टिकलपणा आहे सर आमच्या या बाबतीत कवडे साहेब आणि कोथमीरे साहेब आपण आमच्याशी एकदा चर्चा करावी. माझं तर सर मत आहे की जे जे सहकार आयुक्त होऊन गेले, मला तर सुधीर कुमार गोयलांपासून रत्नाकरजी गायकवाड असो, राजगोपाल देवरा असो, मधुकरराव चौधरी असो, सगळ्यांबरोबरच काम करण्याची संधी मिळाली. बरोबर आहे आप्पा? या सगळ्यांना आपण जर एका व्यासपीठावर बोलवलं तर त्यातून जर काही विचारमंथन केलं, या विचारमंथनातून एखादा अमृत कलश बाहेर निघतो का, याचा सुद्धा आपण निश्चितपणे सर प्रयत्न करूया. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, परंतु वेळेअभावी आणि मला वाटतं भोजनाची सुद्धा मला वाटतं व्यवस्था आप्पा केलेली आहे आपण, हां, त्याच्यामुळे या भोजनामध्ये आणि आपल्यामध्ये मी जास्त वेळ घेत नाही, परंतु जाता आता एकच मुद्दा सांगू इच्छितो. आप्पांनी सुद्धा त्याचा उल्लेख केला की प्रशिक्षण मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे. सर, जाता आता एकच मुद्दा समोर मांडू इच्छितो. परदेशातल्या अनेक संस्थांचे उदाहरणं आपल्याकडे आहेत, परंतु परदेशामध्ये ज्याप्रमाणे प्रत्येक देशामध्ये फेडरेशनला महत्त्व दिलं गेलेलं आहे तिथं महत्त्व दुर्दैवानं मित्रांनो महाराष्ट्रात दिलं गेलेलं नाही. परदेशामधल्या पतसंस्था ज्या भक्कम आहेत त्याचं कारण त्या देशांनी पतसंस्थांच्या फेडरेशनला खूप महत्त्व दिलेलं आहे, किंबहुना त्यांना उत्पन्नाचे खूप साधनं निर्माण करून दिलेले आहे. आप्पा, तुमच्या भाषणातले 5 मिनिटं आता तुम्हाला हा खर्च कसा करायचा याची कशी पंचायत पडली होती आणि ते पैसे कसे जमा केले या विषयावर तुम्ही मांडलं. पण मित्रांनो, परदेशामध्ये जेव्हा अशा प्रकारचे कार्यक्रम होतात, आंतरराष्ट्रीय सहकार परिषदा होतात, त्या त्या देशाचे प्रतिनिधी त्या त्या देशाच्या फेडरेशनकडून खर्च करून त्या ठिकाणी येतात. आपण गेलेलो आहे आंतरराष्ट्रीय, आणि आम्हाला महाराष्ट्रातल्या 2-4 जण जे काही आम्ही जातो आम्हाला खिशातले पैसे खर्च करावे लागतात. मग महाराष्ट्र राज्य फेडरेशन असो किंवा कोकण विभागीय फेडरेशन असो, यांना काही अंशतः का होईना नियंत्रणाचे अधिकार जर आपण दिले तर ही पतसंस्था.